शिवसेना नवरेनगर शाखा येथे दिनांक सात जुलै रोजी बिल्डिंग नंबर तेरा, शॉप नंबर पाच, नवरेनगर, मिलिंद गान यांच्या शिवसेना जनसंपर्क कार्यालयात विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अंबरनाथ शहर शिवसेना विभाग प्रमुख मिलिंद गान यांनी आपल्या प्रभागातील विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप केले. यावेळी मिलिंद गान म्हणाले, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, नगराध्यक्ष मनीषा अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावर्षी या कार्यक्रमाचे आयोजन केले. हजारोंच्या संख्येने विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. यावेळी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, युवासेना निरीक्षक कल्याण भिवंडी लोकसभा निखिल वाळेकर, अंबरनाथ शहर शिवसेना विभाग प्रमुख मिलिंद गान, महिला उपशहर संघटक चंदा मिलिंद गान यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. माजी नगरसेवक पद्माकर दिघे, राजेश शिर्के, अरविंद मालुसरे, महिला आघाडी उपशहर संघटक चंदा गान, नवरीनगर येथील राजकुमार सिंग, संदीप मोरे, दत्ताराम चव्हाण, अशोक साई, नाथा खरमोडे, अशोक मोडक, प्रेमकुमार यादव, अमोल धाडे, अतुल देशमुख, राकेश पांडे, प्रमोद जसवाल, विनोद धेडे, आकाश जाधव, शरद गोरले काका, गणेश बडवे, युवासेनेचे संकेत मोरे, मनोज मराठे, संकेत पवार, मंगेश वाघमारे, उमेश यादव, चिनू कुंजबिहारी, उमेश नायक, महिला आघाडीचे मनीषा पवार, निकिता सोपारकर, संगीता कदम, प्राची प्रधान, सारिका मोडक, ब्राह्मणी काकी, गरुड काकी, स्थानिक कार्यकर्ते, महिला आघाडी, युवासेना व विभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले.
हिंदू हृदय सम्राट माननीय श्री अ, पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, तसेच आमचे लोक कल्याण लोकसभाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि गेले चाळीस वर्ष अंबरनाथची धुरा शिवसेनेची जी ज्यांनी खांद्यावर उचलून अंबरनाथ शहर त्यांच्या पूर्ण पाठीशी आहेत, असे आमचे लाडके शहरप्रमुख अरविंदजी वाळेकर साहेब आणि माजी नगराध्यक्ष मान मनीषाताई वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज इकडे नवरेनगर जनसंपर्क कार्यालय आमच्या इथे नवरेनगर प्रभागामध्ये मुलांसाठी वह्यांचे मोफत वाटप आम्ही आज इथे ठेवलेले. त्यासाठी अख्यांच्या संख्येने लहान मुलं इथे येऊन त्यांनी या मोफत वह्या वाटपांचा लाभ घेतला आणि चांगल्या प्रतिसादाने आज हा कार्यक्रम इथे पार पडला. आमच्या शहर शाखेच्या वतीने शहर शाखा, त्याच्यानंतर महिला आघाडी, युवा सेना सर्वांच्या वतीने आज हा प्रोग्राम नवरेनगर शा शाखेचे इथे साजरा करण्यात आला. तसेच आमच्या नवरेनगरमधील कार्यकर्ते आणि महिला आघाडी या नेहमी आमच्या सोबत असतात. जो पण काय कार्यक्रम आम्ही इथे साजरा करतो त्याला ते भरभरून प्रतिसाद देतात आणि स्वतः पण त्याच्यात सहभागी होतात. त्या सर्वांचे मी माझ्या सर्व टीमतर्फे शहर शाखेचे आणि अरविंद वाळेकर साहेब यांचे हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खरंच म्हणजे काळाची गरज आहे. वाढत्या महागाईमध्ये आज शिक्षणाचा खर्च एवढा महागलेला आहे, तर त्या अनुषंगाने आज असे उपक्रम छोटेखानी का होईना जर असे प्रत्येक विभागात शाखेत जर आपण राबवले आणि आम्ही तेच एक डोक्यात घेऊन की नाही ही काळाची गरज आहे आणि आम्ही तो वह्या वाटपचा कार्यक्रम आज इथे घेतला. मुलांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य होतं आणि त्यात पॅरेंट्सच्या चेहऱ्यावरचं या महागाईमध्ये आज मोफत त्यांना हे शिक्षणाचं साहित्य मिळालेलं आहे, तर हा एक खूप मोठा आनंद आहे आमच्या कार्यकर्त्यांसाठी, आमच्या वरिष्ठांसाठी आणि आमच्या सगळ्या शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही आज इथे राबवलेला आहे.
साधारण किती विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले?
तीनशे विद्यार्थ्यांना आज आम्ही इथे वह्या वाटप केलेल्या आहेत.
Bureau report, Indian T V news.